संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात थरांवर थर, मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. अवघे बॉलिवूड अवतरले, जय जवानची 9 थरांची हॅट्रिक. माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने यंदा लाडक्या बहिणींसाठी सन्मानाच्या हंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडीत जय जवान गोविंदा पथकाने 9 थरांची सलामी दिली. जय जवान गोविंदा पथकाने यापूर्वी 2 वर्ष संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत 9 थरांचा विक्रम केला आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेला व ठाण्याचा उत्सव म्हणून ओळख असलेल्या दहीहंडीच्या उत्सवाला मंगळवारी ठाण्यात उधाण आले होते. रघुनाथ नगर येथील संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत हा उत्साह शिगेला पोहोचला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, सायंकाळी संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीला भेट देऊन गोविंदांचा उत्साह वाढवला. आमच्या वेळेला 5 थर लावले जात असत, पण आता गोविंदा पथके अधिक सराव करीत असल्याने 9-10 थर सहज लावले आहेत. ही अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्राला गोविंदा साता समुद्रापार गेल्याचेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितले. आमच्या सरकारने लाडकी बहीण योजना दिली, तसेच बहिणींना सुरक्षितता देखील देऊ, असे देखील यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत अनेक हिंदी मराठी कलाकारांची मांदियाळी अवतरली होती. जॅकी श्रॉफ, सुनील शेट्टी, चंकी पांडे, प्रसाद ओक, हास्य जत्रा टीममधील वनिता खरात, प्रसाद खांडेकर, नम्रता आवटे, पृथ्वीक प्रताप, प्राजक्ता माळी आदी कलाकारांनी उपस्थित राहून गोविंदांचा उत्साह वाढवला.